सूत्र जे ठरलं जागा वाटपाचं, सत्ता वाटपाचं, ते काय ठरलेलं आहे?
ते एक दोन गोष्टी आम्ही असं सांगितलं की एक कटोरा थिअरी आणि एक इक्वालिटी म्हणजे बराबर की थिअरी. म्हटलं आपण एकत्र येणार आहोत, त्यांनी इक्वालिटीचं प्रिन्सिपल मान्य केलं पाहिजे सगळ्या ह्याच्यामध्ये. ज्याची जेवढी स्ट्रेंथ आहे त्याचा रेशिओ आपण असणारा काढू आणि त्या रेशिओप्रमाणे प्रत्येकाला त्याचा पदामध्ये, बजेटमध्ये आणि राज्य शासनाकडून येणारा निधी जो आहे त्याच्यामधलं पर्सेंटेज हा त्याचा अधिकार म्हणून राहते. त्याला कटोरा घेऊन घेण्याची फिरण्याची काहीही गरज नाही. तो लहान पक्ष असेल किंवा मोठा पक्ष असेल, त्याला प्रत्येकाला आपला शेअर हे लक्षात येऊ शकतो आहे. आणि म्हणून आम्ही म्हटलं की कटोरा संस्कृती वर्सेस बरोबरची संस्कृती.